नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, आज आहे चौदा फेब्रुवारी आणि चौदा फेब्रुवारी म्हणजेच छावा चित्रपट रिलीज डेट. आणि छावा चित्रपटाची आजची रिलीज डेट जरी असली तरी सुद्धा छावा चित्रपट हा बऱ्याच वादामध्ये आला होता, ज्यामध्ये शंभूराजांचा जो डान्स दाखवला होता त्या डान्समुळे काही जणांनी वाद निर्माण केलेला होता. आणि आता पिक्चर रिलीज झाला आहे आणि त्याचे रिव्ह्यू आलेले आहेत आणि आपण सुद्धा तो पिक्चर बघितलेलाच आहे. तो बघूनच तुम्हाला मी त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगतो आणि तो बघावा की नाही का बघू नये याच्याबद्दल मी थोडीशी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो नमस्कार, मी रणजित. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच वेगवेगळे व्हिडिओज आपल्या चॅनलवर येत राहत असतात. तर मंडळी, आपल्याला माहित आहे महाराष्ट्रामधील शिवाजी महाराजांवर असो किंवा शंभूराजेवर असो, कुठलाही चित्रपट आला जो हिंदी आहे, अशा चित्रपटावर वेगवेगळ्या वादांकडून, वेगवेगळ्या वादातल्या लोकांकडून हे प्रश्न उचलले जातात आणि तो पिक्चर कशा प्रकारे विवादित आहे, कशा प्रकारे तो पिक्चर लोकांनी बघू नये अशा प्रकारची बरेच जण हे सांगत असतात. आणि मी सुद्धा आज तेच सांगणार आहे तुम्हाला की याच्या मागचे नेमकं कारण काय. कारण छत्रपती शिवरायांचा पिक्चर असो किंवा छत्रपती शंभूराजांचा पिक्चर असो, या दोन्ही पिक्चरामध्ये ज्यावेळेस हे पिक्चर हिंदी रूपांतरमध्ये येतात, हिंदी भाषेमध्ये येतात, त्यावेळेस कोणी ना कोणी विवादित त्याच्यावर काहीतरी बोललेलं असतं, त्याच्यामध्ये काही त्या पिक्चर मधल्या काही चुका काढलेल्या असतात. त्या चुका जरी नसल्या तरी सुद्धा जाणून बुजून ह्या चुका काढण्याचा प्रयत्न काही लोकांकडून होत असतो. आणि त्या लोकांना हे सांगायचं असतं की हा चित्रपट कशा प्रकारे खराब आहे किंवा हा चित्रपट कोणी बघू नये. मित्रांनो, तर अशा समाज कंटक आहेत ते जे असं सांगतात की हा चित्रपट बघू नका किंवा हा चित्रपट चांगला नाहीये, ते समाजकंटक आहेत, हिंदू विरोधी आहेत. जर आपल्याला जर हे चित्रपट नाही बघितले तर आपले चित्रपट, आपल्या राजांचे चित्रपट हे जर फेल गेले तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील लोकांची किंवा शिवरायांचा हा अपमान होणार आहे आणि हा अपमान कदाचित या महाराष्ट्रातल्या मराठी व्यक्तींना कोणालाही सहन न होणार आहे. त्याच्यामुळे हा चित्रपट प्रत्येकाने पाहायला पाहिजे. आणि या चित्रपटामध्ये अतिशय उत्तम सीन आहे. प्रत्येक सीन मध्ये शंभूराजे कसे होते हे आत्मीयता त्या पिक्चर मधून आपल्याला दिसत आहे आणि तो मनोरंजक तर सोडाच, परंतु आपल्याला खऱ्या इतिहासाची आठवण करून देणारा आणि आपले महाराज पुन्हा एकदा आपल्या डोळ्यासमोर आणणारा तो पिक्चर आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, प्रत्येक जणाने महाराष्ट्रामध्ये असो किंवा भारतामध्ये असो पिक्चर पाहायला जावे असा हा चित्रपट आहे.
कारण आज समाजकंटक जे निर्माण होत आहेत ते समाजकंटक सांगतायत, काही समाजकंटक असे आहेत त्या चित्रपटामधले वेगवेगळे सीन दाखवतायत आणि त्या सीन मध्ये कशा प्रकारे त्यांचं चुकीचं वर्तन त्यामध्ये दाखवले अशा प्रकारे सांगितलं जाते. महाराज लेझिम खेळतायत, पण लेझिम खेळणं चांगलं नाहीये, महाराज नाचत नव्हते, अशा प्रकारच्या काही बातम्या पाठीमागे आल्या होत्या. परंतु अशा प्रकारची कुठलीही गोष्ट तुम्ही लक्षात न घेता शिवरायांचा चित्रपट किंवा शंभूराजांचा चित्रपट असो, जो हिंदी भाषेमध्ये येतो तो चित्रपट आपण हिट करायलाच पाहिजे आणि ती आपल्या मराठी माणसाची फर्स्ट प्रायोरिटी म्हणण्यापेक्षा पहिली जिम्मेदारी आपली हीच आहे की छावा चित्रपटाला कशा प्रकारे बॉक्स ऑफिसवर सर्वात हायेस्ट अर्निंग त्या पिक्चरची किंवा सर्वात हायेस्ट व्ह्युअर्स त्या पिक्चरचे झाले पाहिजेत, ही मराठी माणसाची पहिली प्रायोरिटी असली पाहिजे. कारण आपल्या राजांचा चित्रपट आपलं अस्तित्व आज ज्यांच्यामुळे आहे त्या माणसांचा पिक्चरला जो कोणी विरोध करत असेल तर त्या विरोधिकांना किंवा त्या लोकांना ठासून सांगा, आम्ही हा पिक्चर बघायला जाणारच. मित्रांनो, तुम्ही छावा चित्रपट जर नसेल बघितला तर लवकर जा, थिएटरला जा आणि बघून घ्या आणि ह्या पिक्चरला करोडो व्ह्यूज ह्या आल्याच पाहिजेत आणि करोडोंची कमाई ही त्या पिक्चरनं केलीच पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्यांबद्दल आणि शिवरायांचा आणि छत्रपती शंभूराजांचा चित्रपट ज्यावेळेस हिंदी भाषेत येतो त्यावेळेस अशा लोकांकडून जे वाद निर्माण करतायत त्या लोकांना तुमचं काय सांगणं आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.